नमस्कार, मी समिधा. Aatmvishwas बाय समिधा या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मागील भागात आपण ऐकले, त्या पती पत्नीच्या घरच्या रूमची लाईट अचानक चालू झाली. हे घडल्यावर ते दोघेही एकमेकांकडे बघतच राहिले. या प्रसंगापुढे काय झाले असेल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकूयात. या घडलेल्या प्रसंगामुळे दोघेही थोडे घाबरले गेले होते. पतीने थोडे स्थिर होऊन पत्नीला दिलासा दिला. कदाचित लाईटचे बटन बिघडले असेल, उद्या दुरुस्त करून घेऊ, असे बोलून पती लाईट बंद करण्यास उठत असताना पत्नीने त्यांना थांबविले आणि म्हणाली, लाईट चालूच राहू दे. त्यानंतर त्या दोघांनी संपूर्ण पांघरून डोक्यावरून घेऊन झोपले. पण प्रत्यक्षात मात्र ते दोघेही झोपले नव्हते. एकमेकांबरोबर काहीही न बोलता ते शांतच होते. असा बराच वेळ होऊन गेला. शेवटी मध्यरात्र झाली आणि आता रात्रीचे 2 वाजले होते. भयान शांतता पसरली होती. खिडकीतून येणाऱ्या थंड वाऱ्याशिवाय कसलीच हालचाल नव्हती. अचानक पत्नीला बाथरूममधून पाण्याची खळबळ ऐकू आली. तिला बरं वाटले. तिला वाटले पती उठले आहे, त्यामुळे ती निश्चिंत होऊन झोपली गेली. अशा प्रकारे ती रात्र उलटून पहाट झाली. नेहमीप्रमाणे त्या दोघांचा वावर सुरू झाला. दोघेही स्वतःच्या कामामध्ये व्यस्त होते. पती ऑफिसला जाताना पत्नीला म्हणाले, आज लाईटचे बटन आपण दुरुस्त करून घेऊ. त्यानंतर पत्नीची घरच्या कामाची आवराआवर करण्याची सुरुवात झाली. तिला पहिल्या दिवसापासूनच त्या घरामध्ये एक अनामिक गंभीरता जाणवत होती. तिने काहीही बोलून दाखविले नसले तरीही तिला पहिल्या दिवसापासूनच त्या घरामध्ये वावरताना अस्वस्थ वाटत होते. सुरुवातीला तिने दुर्लक्ष केला, पण हळूहळू गोष्टी विचित्र होऊ लागले. पण हे तिच्याही लक्षात येत नव्हते. घरात तिला कोणाच्या तरी हालचालीचा भास व्हायचा. सर्व काम आटपून झाल्यावर ती झाडू मारत असताना जसजशी ती पुढे जात होती तसतसे तिच्या बरोबरीनेही कुणीतरी चालते आहे असे तिला जाणवू लागले.
आता तिच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार येऊ लागले. पण तरीही धीर करून ती दरवाजापाशी झाडू मारत मारत गेली आणि पटकन तिने वळून पाहिले तर संपूर्ण घरामध्ये शांततेशिवाय तिला काहीच जाणविले नाही. पण आता मात्र तिचा घरात काम करण्याचा आणि स्वयंपाकघरात जाऊन वावरण्याचा धीर होत नव्हता. त्यामुळे ती दिवसभर स्वयंपाकघरात न जाता बाहेरच्या रूममध्येच बसून राहिली. आता संध्याकाळ झाली होती. संध्याकाळी ती तिची तयारी करत असताना आरशात पाहत असताना कुणीतरी आपल्याला दिसेल या भीतीने तिला आरशात देखील बघण्याचा धीर होत नव्हता. दिवसभरात घडलेल्या प्रसंगामुळे ती जेवली देखील नव्हती. आता मनातून मात्र ती फक्त पतीची वाट पाहत होती. तिचे लक्ष पतीच्या येण्याच्या दिशेने लागले होते आणि तेवढ्यातच तिला पती येताना दिसले. पतीला पाहताच पत्नीला बरं वाटले. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला आणि पतीबरोबर एक इसम देखील होता, जो लाईटचे बटन दुरुस्त करण्यासाठी आला होता. त्यानंतर तिने त्या दोघांना चहा पाणी दिले. चहा पाणी झाल्यानंतर थोड्या वेळाने तो इसम लाईटचे बोर्ड दुरुस्त करू लागला. लाईटचे बोर्ड तो दुरुस्त करत असताना त्याने विचारले, कोणते बटन दुरुस्त करायचे आहे? त्यावर पतीने दाखविले, ह्या ट्यूबचे बटन दुरुस्त करायचे आहे. त्यावर तो इसम म्हणाला, मी संपूर्ण बोर्ड चेक केला पण कोणतेही बटन खराब झालेले नाही. त्याचे हे उत्तर ऐकल्यावर पती आणि पत्नी एकमेकांकडे बघतच राहिले. त्यानंतर तो इसम जात असताना पतीने त्याला त्याच्या कामाचे पैसे दिले, पण त्याने काहीच काम न केल्यामुळे तो ते पैसे घेण्यास नाकारत होता. पण पतीने मोठ्या मनाने त्याला त्याच्या कामाचे पैसे दिले. त्यानंतर तो इसम निघून गेला. इसम निघून गेल्यानंतर ते दोघे एकमेकांबरोबर बोलत होते, पण त्या दोघांच्या मनातही हा विषय राहून गेला होता, जर बटन बिघडले नव्हते तर रात्री लाईट चालू कशी झाली? मात्र हा संवाद दोघांनीही एकमेकांशी साधणे योग्य समजले नाही. त्यानंतर जेवून झाल्यावर नेहमीप्रमाणे ते दोघे झोपताना पती म्हणाले, काल माझी झोप पूर्ण झालीच नसती.
पण तू उठली आणि त्यामुळे मला बाथरूममध्ये पाण्याचा आवाज आला, त्या धीरामुळे मी झोपलो गेलो. त्यावर पत्नी म्हणाली, पण मी तर उठलीच नव्हती, तुम्ही उठला होतात, त्यामुळे मी पाण्याची हालचाल ऐकली आणि त्या धीराने मी निश्चिंत होऊन झोपली गेली. त्यावर पती म्हणाले, मी तर रात्री उठलोच नाही. त्यानंतर ते दोघेही समजून गेले, नक्कीच ह्या नवीन घरामध्ये काहीतरी भयानक आहे. मात्र आजच्या रात्री त्या दोघांनी एक हुशारी केली. त्यांनी झोपताना त्या रूमची लाईट बंद केली नाही. नेहमीप्रमाणे दोघे एकमेकांबरोबर गमतीशीर गोष्टी बोलत असायचे, तसे या रात्री न बोलता दोघेही शांतच होते. ते शांत झोपून विचारच करत होते. रात्र पुढे पुढे सरकत होती, मात्र दोघांच्याही डोळ्याला डोळा लागत नव्हता. त्या अंधाऱ्या रात्री भयान शांतता पसरली होती. दोघांनाही आपल्या आसपास वेगवेगळ्या प्रकारच्या हालचालींचा भास होत होता. त्या रात्री त्यांच्याबरोबर सतत अनपेक्षित गोष्टी घडत होत्या. त्यामुळे ते दोघेही अक्षरशः भयभीत झाले होते. त्यानंतर त्यांच्याबरोबर असे काही घडले ज्याची त्यांना अपेक्षा नव्हती. ते म्हणजे आधीच्या रात्री ज्याप्रमाणे लाईटच्या बटनाचा आवाज आला आणि लाईट चालू झाली, अगदी तसाच आवाज आजच्या रात्रीही त्यांना आला. फरक एवढाच की आज मात्र लाईट चालू असलेली बंद झाली. त्यामुळे ते दोघेही भीतीने बेचैन झाले होते. पतीनी अगदी हळू गतीने पत्नीला आवाज दिला, तू काहीही न बोलता शांत झोप. अशा प्रकारे त्या भयानक रात्रीचा त्या दोघांनी सामना केला. आता पहाट झाली. पहाट होताच त्या दोघांच्या जीवात जीव आला आणि त्याच दिवशी त्या दोघांनी त्या घराचा निरोप घेतला. त्यानंतर मात्र संपूर्ण चौकशी करून त्या दोघांनी एका सुंदर घरात प्रवेश केला, ज्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती या सर्व गोष्टी होत्या. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या सुखी संसाराची आनंदाने सुरुवात केली. ज्या प्रकारे त्या दोघांनी त्या घरात घडत असलेल्या परिस्थितीचा खंबीरपणे सामना केला ते कौतुकास्पद होते, कारण त्यांनी त्या घरामध्ये कोणताही संवाद न साधता ते घर सोडण्याचा योग्य निर्णय घेतला.
ह्या नवविवाहित पती पत्नीची जीवन कथा तुम्हाला ऐकायला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच सत्य अनुभव तुम्हाला ऐकायचे असतील तर कृपया छोटीशी विनंती, जर तुम्ही अजूनही Aatmvishwas बाय समिधा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. लवकरच भेटू नवीन अनुभवासहित. तोपर्यंत धन्यवाद.